विस्तारात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांची वैद्यकीय शिक्षण आणि फलोत्पादन मंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. काँग्रेस मंत्री विजयकुमार गावित यांच्या कन्या हिना गावित यांनी भाजप प्रवेश केल्यानंतर गावित यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. विजयकुमार गावित हे वैद्यकीय शिक्षण आणि फलोत्पादन मंत्री होते. अखेरीस गावित यांच्या जागी आव्हाडांना मंत्रिपद देण्यात आलंय. राजभवनात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राज्यपालांनी आव्हाडांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली.
राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड आता महाराष्ट्र शासनामध्ये मंत्री झालेले आहेत. आव्हाड साहेब, बरेच दिवस मंत्रिपद मिळेल असं अनेक वेळा मंत्रिपदाने हुलकावणी दिली असं म्हटलं जात होतं. आता मंत्री झालेला आहात, पहिली प्रतिक्रिया काय?
असं आहे की मला कधीच कशाने हुलकावणी दिली नाही. साहेबांच्या मनात जे जे होतं ते साहेबांनी मला वेळेप्रसंगी म्हणजे त्या त्या वेळेला दिलेलं आहे. त्यामुळे साहेबांना ही वेळ योग्य वाटली त्यावेळेस त्यांनी मला मंत्री केलं, त्यामुळे हुलकावणीचा प्रश्न येतच नाही.
एक दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कार्यकाळ जो आहे, विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, खूप कमी वेळ आपल्याला मिळेल, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
वेळ जास्त मिळून ही कामगिरी जर योग्य ठरली नाही तर त्याला काय अर्थ नसतो. वेळेपेक्षा आपण चांगली कामगिरी करावी या भावनेने मी कामाला लागेन आणि कमीत कमी वेळात जास्तीत जास्त धावा ठोकणं हे जसं एखाद्या 2020च्या विजयाचं गणित असतं तसंच काहीसं अंग करावं लागेल.
काय संदेश असेल तुमचा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आता?
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मी संदेश नाही दिला, साहेबांनी संदेश दिलाय. मी फक्त एवढंच म्हणेन की तो कुसुमाग्रजांच्या कवितेतला शेवटचा की मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, कार्यकर्ते तयार आहेत.
शेवटचा प्रश्न, लोकसभेचा निकाल आपण पाहिलेला आहे, केवढं मोठं आव्हान राष्ट्रवादी समोर आणि तुमच्या समोर आहे?
आव्हान आहे, पण ती आव्हान पेलण्याची आणि परतवून लावण्याची ताकद असलेले कार्यकर्ते राष्ट्रवादीत आहेत. आणि साहेबांकडे बघून वयाच्या 74 वर्षी दादा आज 18-18 20 तास काम करतायत, स्वतः साहेब 18-18 तास काम करतात. मला वाटतं प्रत्येक कार्यकर्ता त्याच जोमाने कामाला लागला तर काहीच अवघड नाही.
नव्यानं मंत्री झालेले राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड म्हणतात की राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आव्हान परतून लावतील आणि विधानसभेमध्ये जो लोकसभेचा रिझल्ट पाहायला मिळाला त्यापेक्षा वेगळा रिझल्ट पाहायला मिळेल. कॅमेरामॅन अनुप कुलकर्णीसह महेंद्र मोरे, साम टीव्ही, मुंबई.
पिंपरी चिंचवड हा तर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला, मात्र लोकसभेचे